कसलं डोळ्याला पाणी येतं या.
गार लागतंय हो छोटा.
माझं बघू दे, लेवल झाली का?
झाली झाली, कर.
चपाती शिकवायची चालली बघा लेकीला आमच्या.
बापाने केलं का तेल इकडून?
ए, बाबीतच बसलाय.
का?
अ, बाबा,
तसं नाही करायचं हे.
हो का, मम्मी शिकवती या लेकीला.
करायचं.
दे, झालं झालं.
थांब थांब.
दे ना.
आता बघा चपाती कशी करते लेक.
आहे का?
बघा.
ओम भट स्वाहा.
काय मंत्र टाकते का त्याच्यावर?
मोबाईल तुमच्या पिठात जाणार आहे आता.
नाही.
नाही, मग व्हिडिओ बंद केल्यावर.
बघा, फुगली एक चपाती. बघा कशी बेलने मिरावती या, नुसती गारा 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 मिरावती या. गोल झाली पाहिजे आता.
आता नाही होत गोल.
हम्म.
आईला मी हळू.
नकाशा काढायचा नाही, नकाशा काढ म्हणल्या मग नाही येत नकाशा काढायला.
काढू का नकाशा दम?
मस्त.
चांगलं काढायला.
मास्तरने सांगितलं का येतो का नकाशा काढायला?
आणा की 1 रुपयाचा.
विकत आणायचा आहे. या जेवाय मित्रांनो, जेवण चाललंय. बटाट्याची भाजी या. हो का, बटाटा बी नाही हो का?
शिजलीच नाही.
शिजली या.
नाही शिजली.
मम्मी आज 5:30ला उठली या लवकर.
हो हो मला ऐकायला येत होतं की हाका.
आजी नसल्यामुळं. हा.
उठ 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 उठ, मी नाही उठली. मम्मीच्या आधी मला जाग आली, तुम्ही हाका मारत होता तेव्हा.
फुगली का? झाली का गोल?
हा हा.
एवढा वेळ म्हणलं कसं व्हायचं?
तुला तवा तापला इथं लाव का?
ए, गपना मम्मी काय लागला?
अरे पीठ कमी टाक की पांढरी होईल जास्त. आजी चपात्या कशा होत्यात?
पप्पा शिकवते तर.
बाबा, तुम्ही करावं एक.
हा, नंतर जेवण झाले आम्ही करतो.
मम्मी, एक उडा काढून ठेव बाजूला. उडा कर, उडा कर, दोन उडा कर.
म्हणजे उंड बी करायचं, हाताखाली माणूस आहे तुझ्याला का?
हा हा.
जमत नाही हो अजून, आता शिकती या.
बघा, झाली का गोल? आले वेळेला.
मी गॅरंटीने सांगते, चपाती फुगणारच नाही.
का?
तिला लई एकाच बाजूला लागते.
फुगल.
बघू दे इकडं.
आता गोल झाली मात्र. व्हिडिओ काढतोय म्हणून गोल झाली या.